पीओपी मूर्तींवरील बंदी हटवा, पेण येथील जाहीर सभेत गणेश मूर्तिकारांची मागणी.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
मागायला गेलो तर मिळत नाही. या उलट महाराष्ट्रातील असंख्य मूर्तिकार कारागिरांना मोठ्या प्रमाणात रोजगार देतात, ही मोठी अभिमानाची बाब आहे. सीबीसीने ज्या गाईडलाईन्स काढून राज्य सरकारला पूर्तता करायला सांगितल्या, त्या मुळात अभ्यास न करता किंवा त्यांच्यात कोणतेही बदल न करता अथवा आम्हा मूर्तिकारांना विश्वासात न घेता त्या गाईडलाईन्स लादल्या, त्याचा आम्ही राज्यातील सर्व गणेश मूर्तिकार संघटना जाहीर निषेध करतो. ते का हे एकदा राज्य सरकारने तपासून पाहावं. पीओपी प्रदूषण करत नाही हे आमचे मत नसून हे मत आहे एमसीचे जे शास्त्रज्ञ त्यांचे हे मत आहे. वर्षातून 2 वेळा येणारा आमचा बाप्पा खरंच प्रदूषण करते का? राज्यात अशा असंख्य कंपन्या प्रदूषण करतात, त्या प्रथम बंद करा. या कंपन्यांचं प्रदूषण सरकारला दिसत नाही का? मुख्यमंत्री साहेब, आपण पेणच्या जाहीर सभेत मूर्तिकारांना शब्द दिला होता की तुम्ही कोणतीही चिंता करू नका, याच्यातून मार्ग काढून साहेब आपल्या या शब्दावर विश्वास देऊन सर्व मूर्तिकारांनी कर्ज काढून कारखाने चालू ठेवले. आपणास विनंती आहे की याच्यातून आपणच मार्ग काढा आणि आम्हा मूर्तिकारांना या संकटात वाचवा. मी जास्त काही बोलत नाही. आपण सर्वांनी एक दिलाने एकजुटीने राहून आपला लढा शांततेने संयमाने लढूया. याच्यातून कसा मार्ग काढता येईल ते प्रयत्न करूया. जाता जाता मूर्तिकारांना सांगतो की उद्या राज्य सरकारच्या विरोधात रस्त्यावर उतरून आंदोलने करावी लागली तरी चालेल. आपण सर्वजण मोठ्या संख्येने सभेला उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपले सर्वांचे आभार मानतो आणि माझे मनोगत व्यक्त करतो.
धन्यवाद.
हे गणेशाची मूर्ती या व्यवसायाकरता प्रसिद्ध असलेलं ठिकाण, पण केवळ पेणेतलीच लोक हे मूर्ती या व्यवसायावर अवलंबून नसून महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अशी मोठमोठे सेंटर्स आहेत तर ज्या ठिकाणी मूर्ती भरपूर तयार होतात आणि एका अर्थाने रोजगाराची निर्मिती सुद्धा त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये होते. आपला विषय नितीन भाऊ तुम्ही बोललात की 7 आमदार 2 खासदार, आम्ही एक जरी असलो तरी सुद्धा आम्ही प्रयत्न भरपूर करणार एवढं नक्की. आता देवाने ताकद 7 अधिक 2 ची दिली आहे, त्याच्यामुळे त्या ताकदीचा फरक दिसेलच. पण मुळामध्ये काय झालेलं आहे की ही जी लढाई आहे ना, ही लढाई आपण बोलतो तेवढी सोपी नाही. पर्यावरण रक्षक नावाचं एक नवीन एक भूत तयार झालेलं आहे की जे भूत स्वतःला पर्यावरण रक्षक समजतात, पण पर्यावरणाचं रक्षण करा हे तुम्ही आम्ही सगळेच जणी बोलतो, पण वेगवेगळ्या गोष्टी करताना पर्यावरणाची हानी होत असते. ती पर्यावरणाची हानी आपण जशी इतर फायद्यामध्ये जोखून बघतो. उदाहरणार्थ ॲटॉमिक एनर्जीची आपल्या देशाला गरज आहे, तर ॲटॉमिक एनर्जी नकोय हे सगळ्यांना पटतंय. अरे मग नाहीतर काय काळोखात राहशील हा प्रश्न पडल्यानंतर त्या गोष्टीकडे वेगळ्या अर्थाने बघावं लागतं. तसंच आपल्या या प्रश्नाकर्ताकडे शासनानं बघावं अशी आमची अपेक्षा आहे. कोणत्या अर्थानं होत असेल कदाचित पर्यावरणाचं नुकसान थोडंफार, पण ह्यातून जो रोजगार जो तयार होतो, JSW कारखाना प्रदूषण करते म्हणून ती बंद पडते का? पाताळगंगेची अख्खी ती खाडी प्रदूषित झाली म्हणून कारखाने बंद पडतात का? तिथे काय सांगतात? नाही, देशाच्या हिताकरता हे झालं पाहिजे. मग जसं देशाच्या हिताकरता झालं पाहिजे तसं हित सुद्धा देशाचं हित आहे, पोराबाळांचं हित आहे, तरुणांचं हित आहे. आज पेणमध्ये मी तुम्हाला सांगतो, पेणमध्ये JSW जेवढा रोजगार देते त्याच्यापेक्षा जास्त रोजगार ही मूर्तिकारांचा हा जो व्यवसाय आहे तो या ठिकाणी देतो. त्याच्यामुळे माझी अशी अपेक्षा आहे, म्हणजे मी आणि काका आम्ही कोणकोणत्या पद्धतीने भांडणार आहोत, आम्ही तुमची बाजू 100% लावून धरणार, 110% लावून धरणार, कारण आम्ही वकील आहोत तुमचे, जनतेचे वकील म्हणून आम्ही तिथे जाणार, आम्ही तिथे बाजू लावून धरणार. पर्यावरणाचे जे वेगवेगळे मुद्दे आहेत त्या वेगवेगळ्या मुद्द्यांमध्ये अर्थ आहे, पण त्याच्यात अर्थ असला म्हणून इथे 200 ते 300 कोटी रुपयाची उलाढाल करणारी पेणमध्ये इंडस्ट्री तुम्ही मारून कशी टाकू शकाल? त्याच्यावरती पर्याय शोधा ना. प्रदूषण होत असेल तर कमी प्रदूषण कसं होईल ते बघा. पीओपीच्या मूर्तीचं जर डिग्रेडेशन जर होत नसेल, म्हणजे विघटीकरण जर होत नसेल, आता एक मध्यंतरी आपण बोलायचो की प्लास्टिकचं विघटन होत नाही म्हणे, प्लास्टिक जर आपण टाकलं तर ते कुजत नाही असं पूर्वी म्हणायचे. आता शास्त्रज्ञांनी त्याच्यावरती प्रयोग केले आणि प्लास्टिकचं विघटन करणारे जंतू तयार केले.
मग तसं आपलं म्हणणं असं आहे की मग पीओपीचं विघटन करणारे सुद्धा त्या ठिकाणी बॅक्टेरिया शोधा, जंतू शोधा. जंतू म्हणजे जंतू नाही, जसे दही खातो त्या बॅक्टेरिया असतात, त्या पद्धतीने ते शोधा. ह्याच्यावर काहीतरी पुढचा विचार करा ना. प्रदूषण प्रदूषण म्हणून बोंबलण्यापेक्षा हे जे काही थोडंफार प्रदूषण होत आहे त्याच्या माध्यमातून किती संसार जगतात ह्याचा सुद्धा विचार या ठिकाणी करायला पाहिजे.
ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते मित्रांनो, या ठिकाणी आज आपल्याला त्या दिवशी मिटिंग झाली आपल्या बंगल्यावर, त्यावेळेला जवळजवळ 200, 250, 300 लोक होते. त्या मीटिंगमध्ये सुद्धा मी हेच सांगितलं की आता हा जो लढा आहे तो हायकोर्टात गेलेला आहे आणि हायकोर्टात गेल्या असल्या कारणानं या ठिकाणी शासनाची भूमिका काय असावी, शासनाची भूमिका त्याच्यावर काय फेवर आपल्याला करेल, त्या दृष्टीनं मी त्या दिवशी ताबडतोब दुसऱ्या दिवशी मुंबईत गेलो आणि मुंबईत गेल्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना भेटलो त्यांच्या केबिनमध्ये आणि त्यांना स्पष्ट सांगितलं की साहेब,
थोडी शांतता पाळा रे.
हा मूर्तिकारांचा प्रश्न फार मोठा आहे. या मूर्तिकारांच्या मुळं लाखो लोक बेघर होतील. आज जरी कोर्टाने हा प्रश्न हाताळला असेल तरी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी त्यांच्या अनुमतीनं, त्यांच्या मूर्तिकारांच्या बाजूनं आपल्याला आपल्या सरकारी प्लीडरला, सरकारी वकिलाला आपण ब्रीफ करावं आणि या ठिकाणी हा प्रश्न आपल्याला मार्गी लावायला पाहिजे. हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. आपल्याला सांगितलं पाहिजे की या ठिकाणी आज जरी प्रदूषण होत असेल, परंतु आता मुंबईचाच उदाहरण सांगितला तर मुंबईच्या ह्या एवढ्या मोठ्या समुद्रात गणपती विसर्जन होता, तर त्याला काय गणपतीला तिथं मला तुम्ही सांगा कुठे प्रदूषण होतंय ते जरा सांगितलं तर म्हणजे अशी आमची चर्चा प्राथमिक झाली.
कंपनीकडून एक आपण त्याचा प्रोजेक्ट तयार करून घेतलेला आहे. तर माझं असं म्हणणं आहे की थोडं सरकारपर्यंत या गोष्टी जर पोचवल्या व्यवस्थित पद्धतीने तर यातून मार्ग निघू शकतो. आणि साहेब, माझं म्हणणं असं आहे की जी आकडेवारी आहे की सर्व आर्थिक क्रिया प्रकल्पामधून गणेश उत्सव या गणेश उत्सवाची उलाढाल जी आहे ही साधारण 1 लाख कोटीच्या पेक्षा जास्त आहे.
आणि यावर म्हणजे माझं म्हणणं असं आहे की कमीत कमी 1.25 कोटी लोकांचा रोजगार उपजीविकेचं साधन आहे. तर ही आकडेवारी इतकी मोठी आहे की महाराष्ट्र राज्याची लोकसंख्या आहे त्याच्यात 10% लोक ह्याच व्यवसायावरती निर्भर आहे. याच्यामुळं काय आहे, थोडं या गोष्टीकडे सरकारनं थोडं गांभीर्याने बघणं गरजेचं आहे आणि या विषयावरती थोडं लक्ष देऊन आमच्या मूर्तिकार सर्व बांधवांना न्याय मिळणं अपेक्षित आहे. ओके, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
झाला होता. त्यावेळेला मी त्याला सांगितलं मी पुढे कुठे येणार नाही, कारण कुठेही राजकीय माणूस समोर आला की त्या विषयाला कुठेतरी खिळी बसते. पण त्याच्यानंतर त्याच्या हमरापूरच्या विभागातल्या सगळ्या मंडळांच्या बरोबर मीटिंग झाली. त्यांना एकच सांगितलं, कारण कोर्टामध्ये लढायची सवय झालेली आहे, शासनाच्या बरोबर विरोधात बरोबर सुद्धा, शासनाच्या विरोधात सुद्धा. एकच मार्ग मी त्यांना तेव्हाच सांगितलेला आहे, अपना हात जगन्नाथ. कोर्टामध्येच तुम्हाला त्याचा न्याय भेटेल. आणि तुम्हाला मी असा एक वकील दिलेला आहे, ब्राह्मण व्यक्ती आहे, फक्त ब्राह्मण नावाला नाही आहे, सगळ्या पूजा येतात, सगळ्या पूजा येतात त्या माणसाला. आणि काल सुद्धा हमरापूर विभागामध्ये ते वकील आले होते, वैकुंठ शेठ तुम्ही सुद्धा होता, सगळ्यांनी अगदी ओपन चर्चा केलेली आहे. कोणीही एवढा वकील पर्सनल वेळ देत नाही, त्यांनी पर्सनल इंटरेस्ट घेतलेला आहे. कारण माझ्या पत्नीला तो आई मानतो, आईने शब्द टाकलेला आहे, आईचा शब्द तो व्यक्ती खालती करून जाणार नाही. पंकजाताईंच्या बरोबर सुद्धा सह्याद्रीला मीटिंग झाली तुमची, त्यांनी विषय घेतला होता. अजित दादांनी सुद्धा जोरात हा विषय उचलला होता, शेलार साहेबांनी सुद्धा हा विषय जोरात उचललाय. पण कुठेतरी एक अदृश्य शक्ती आहे, उघडपणे बोलू शकत नाही, माफ करा, ती शक्ती ह्या सगळ्या गोष्टीला दाबते. कारण एक लक्षात घ्या, ही सुरुवात कुठनं झाली? तुमच्या घरातच झालेली आहे. तुमची एकी नाही आहे. रामाच्या काळापासून आपण बोलतो ना, घर का भेदी लंका ढाय. तुमच्यातले जे काय असतील त्यांना पहिल्यांदा बाजूला ठेवा. कारण आज शाडूच्या मातीने जर आता रिट पिटिशन केलं तर उद्या पीओपी आणि जर शाडूच्या मातीच्या बाबतीत रिट पिटिशन केलं तर काय होईल? तुमच्यामधनं भांडण होणार आहे. हे काय मूर्तीचा धंदाच तुम्ही बंद करणार आहात का? आपापसात कृपया करून भांडू नका. पीओपीचा प्रश्न पोल्युशनचा अजिबात नाही आहे. उलट शाडूची माती माहितीच्या आधाराने आपण माहिती दिली आहे, त्याचं पोल्युशन या पीओपी पेक्षा जास्ती आहे.
त्याच्यामुळे आपापसातला भेदभाव तुम्ही बाजूला ठेवा. तुम्हाला न्यायालयीन लढाच तुम्हाला हा निर्णय घेता येईल. राजकीय माणसांकडे जा, कृपया करून त्यांना जास्ती ओपन करण्याचा प्रयत्न करू नका. त्या अदृश्य शक्ती समोर त्यांचाही नाईलाज होतोय. मी स्पष्ट बोलतोय, मला स्पष्टीशिवाय दुसरी भाषा समजत नाही. न्यायालयीन लढा घेऊ, त्या न्यायालयीन लढ्यासाठी पैशाचं सोंग करता येत नाही, लक्षात ठेवा तुम्ही.
कारेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. परेश कारेकर यांना विनंती करतो की आभार मांडण्यासाठी आपण या ठिकाणी पुढे या. परेश कारेकर, मुंबई.
लढेंगे जीतेंगे, लढेंगे. वैकुंठ पाटील, आम्ही तुम्हाला आश्वासन आम्हाला तुम्ही दिला, आम्ही किती दिवस थांबायचं की आम्ही आझाद मैदान पकडायचं हे तुम्ही सांगा. आझाद मैदानावर आम्हाला जायची वेळ येतोय की तुम्ही आम्हाला 10 दिवसामध्ये हा निर्णय देणार आहात. आम्हाला तुम्ही दिलेला शब्द नाही, चर्चेचा विषय नाही, कारण चर्चेसाठीच आम्ही बोलवलं महाराष्ट्रातल्या लोकांना की आम्हाला 10 दिवसामध्ये तुम्ही पर्यावरण मंत्र्याबरोबर, त्यानंतर मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलार बरोबर आमची मिटिंग आहे, आमच्या जी समिती आहे त्या समितीवर चर्चा करा आणि त्या चर्चेतून काय निर्माण होतं हे आम्हाला कळू द्या, नाहीतर मग आझाद मैदानाची तयारी आपल्याला करावी लागेल. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा,
जय गणेश.
कोर्टाचा अवमान होऊ शकेल या दृष्टिकोनातून बोलत नाहीत, परंतु मला माहित आहे की पंकजाताई असतील, त्या ठिकाणी शेलार साहेब असतील, यांची तातडीने आपण भेट घेऊन या विषयामध्ये लवकरात लवकर मार्ग करण्यासाठी मी आपल्यासोबत प्रयत्नशील राहणारच आहे. आपण या ठिकाणी आम्हाला बोलवलं, आम्हाला बोलवण्यापेक्षा मी स्वतः या ठिकाणी आलेलो आहे. मी तुमच्यातला एक सहकारी आहे आणि त्या भूमिकेतनं या ठिकाणी आलेलो आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि आपल्या लढ्याला आपल्या बरोबर राहून, आपल्या सोबत राहून हा लढा मी लढणार आहे आणि त्याच्यासाठी काही करायला लागलं तरी पण पाठीमागे येणार नाही, असे या ठिकाणी अभिवादन देतो आणि थांबतो.
धन्यवाद. खरं तर हीच भूमिका आहे आपल्या सर्वांची, आपण सर्वांनी संघटित.
जर आमचे मूर्ती POP जर बंद केले, POPच्या मूर्ती जर बंद केले तर आम्हाला निश्चितच पुढे लढा हा उभारायला लागेल आणि तो लढा असा असेल की पूर्ण तीव्र असेल. आंदोलन रस्त्यावर उतरायला लागलं तरी चालेल. सरकारने याबाबत ठोस निर्णय घेऊन मूर्तिकारांना या प्रसंगातून वाचवावं. मूर्तिकारांना की POPच्या गणपती करायचे नाही तर मग मूर्तिकारांनी करायचे तरी काय? दुसऱ्या राज्यात, गुजरात राज्यात, हैदराबाद सारख्या मोठ्या राज्यात POPचे गणपती चालू आहेत, मग महाराष्ट्रातच का नाही?
ठीक आहे.
संपूर्ण महाराष्ट्रातून मूर्तिकारांची एक जाहीर सभा लागण्यात आली आणि त्या सभेचं मूळ कारण होतं की उच्च न्यायालयाची आलेली एक इंटरिम ऑर्डर आणि सरकारने घेतलेला निर्णय, मुंबई महानगरपालिकेने आणि पालिकेने घेतलेला निर्णय आणि त्याच्यामध्ये गणेशोत्सव आणि मूर्तिकारांची कुठेतरी गळाचेप होण्याचा प्रयत्न सुरू आहे. मुळात POP हे पर्यावरणपूरक असून सरकार त्याच्यावर का विचार करत नाही हा मोठा गहन प्रश्न आहे. आज 130 वर्षाची जुनी ही आमची परंपरा गणेशोत्सवाची कुठेतरी आज आम्ही आमच्या डोळ्यांनी संपताना कुठेतरी त्या उंबरठ्यावर उभी असं आम्हाला वाटतं. आज संपूर्ण महाराष्ट्रातला हा जो काय मूर्तिकार आहे आज हवालदिल झाला आहे. आज करोडो लोकांचे व्यवसाय ह्या मूर्तिकारांचे ह्या गणेशोत्सवाचा वर अवलंबून आहेत आणि मला असं वाटतं आज महाराष्ट्रातला संपूर्ण मूर्तिकार इथे एकवटला आहे आणि त्यांनी जो काय रोष एक सरकारविरुद्ध आहे की सरकारने लवकरात लवकर या गोष्टीचं गांभीर्य याची दखल लवकरात लवकर घ्यावी, अन्यथा आम्ही आझाद मैदानावर लवकरात लवकर एक मोर्चा काढू अशी भूमिका आज एकत्रपणे इथे मांडण्यात आली आहे. त्यामुळे मला असं वाटतं सरकारने लवकरात लवकर कुठे मूर्तिकारांच्या आणि गणेशोत्सवाच्या बाजूनी माध्यमातून सर्व उच्च न्यायालयात आणि न्यायालयात ही आपली भूमिका स्पष्ट करून हा उत्सव वाचवावा. आणि मला असं वाटतं हिंदूवादी सरकार आहे. आज मुख्यमंत्र्यांनी पेणमध्ये असं आश्वासन दिलेलं की मूर्तिकारांवर नक्की आम्ही कधीच अन्याय होऊन देणार नाही. जशी दहीहंडी वाचली तशीच नक्कीच मुख्यमंत्री गणेशोत्सवही वाचवतील आणि या मूर्तिकारांना नक्की कुठेतरी एक आशेचं किरण त्यांच्याकडनं दिसतं. नमस्कार.
कसं आहे माहिती आहे का, CPCBच्या गाईडलाईन्स हे आमच्यावर लादलेले आहेत. CPCBच्या गाईडलाईन प्रत्येकाने प्रत्येकाच्या राज्याप्रमाणे ते ठरवायचं होतं, परंतु महाराष्ट्र सरकारने अहवाल न देता नागपूर खंडपीठाने फक्त सांगितलं होतं तुम्ही विसर्जनावर काम करा, पण विसर्जनावर काम न करता महाराष्ट्र सरकारने 3 वर्ष हे अहवाल लावलं. अहवाल सादर न करता ह्या आमच्या POP बंदीवरचा हे निर्णय घेतलेला आहे सरकारने. प्रथम तर सांगायचं म्हणजे BJP सरकार हे हिंदूचं सरकार आहे आणि आज हिंदूचं सरकार असताना हिंदूच्या सणावरच का प्रत्येक वेळी बंदी येतो? हे हिंदूच्या सण यांना नष्ट करायचे आहेत का? 90% आज गणपती उत्सव हा महाराष्ट्रामध्ये होतो, 10% फक्त इतर राज्यामध्ये होते. मग आज महाराष्ट्रामध्ये POP बंद, त्या उलट गुजरातमध्ये, हैदराबादमध्ये, राजस्थानमध्ये POP मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि तिथे प्रोडक्शन पण चालू आहे. सरकारने जर या गोष्टीवर लवकरात लवकर नाही निर्णय घेतला तर संघटना या आंदोलन करण्यासाठी आझाद मैदानावर उतरेल. आणि अशी आम्हाला अपेक्षा आहे का आमच्या आमदार खासदार जे हिंदुत्ववादी आहेत त्यांनी लवकरात लवकर गणपती कारखानदारांचा विचार करावा आणि हायकोर्टामध्ये जाऊन जे गोष्ट अंतिम याच्यामध्ये टप्प्यामध्ये आहे ती सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन त्यांनी लवकरात लवकर या POPवर बंदी लवकर उठण्याचा प्रयत्न करावे, नाहीतर या गोष्टीचा रोष पूर्णपणे BJP सरकारवर येणार.
गणपती बाप्पा!
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा 8530667060, 9304888696. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.